हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, एक वाटी मोठी रवा घेतलेला आहे मी. एक नाश्त्यासाठी वेगळा पदार्थ करत आहे, तर त्याच्यामध्ये एक वाटी रवा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घेऊया. हे पहा, एक वाटी रवा आणि चवीनुसार मीठ घातलंय. ज्या वाटीने रवा घेतलेला आहे ना त्याच वाटीने अर्धी वाटी दही घालायचे आपल्याला. हे पहा, ते सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. एकदम आपण हेल्दी असा नाश्ता बनवणार आहोत. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना हा नाश्ता खूप आवडणार आहे. थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला. अजून थोडं घालूया 2 चमचे. ह्या पद्धतीने भिजवायचं आहे आपल्याला रवा. आता हे 5 ते 10 मिनिटं आपण असंच भिजू देऊया. तोपर्यंत आपण आता दुसरी तयारी करूया. कुठली तयारी करूया, हा रवा ठेवूया आपण असंच भिजत. हे पहा, रवा भिजतोय तोपर्यंत एक वाटी आपण वाटाणे घेतलेले आहे. 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. ह्या 2 हिरव्या मिरच्या घेतल्या. याच्यातच आपण मीठ पण घालून घेऊया. आता हे मिक्सरमध्ये फिरून घेते. खूप बारीक पेस्ट नाही करायची, असं जरा मोठं मोठं ठेवायचंय. आता मिक्सरमधून फिरून घेते. हे पहा, मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलंय. एकदम बारीक नाही केलं, ओबड धोबड असं केलेलं आहे. आता ती भाजी आपण परतून घेऊया. त्यासाठी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. हे पहा, त्यावर आता तेल घालून घेऊ. थोडंसं तेल घालूया. तेल गरम होतंय. हे पहा, आपलं आता तेल गरम झालेलं आहे. त्यात थोडी मोहरी घालूया. मोहरी परतली का कांदा घालायचा. कांदा छान परतून घेऊया. आता वाटाण्याची पेस्ट घालूया.
मस्त अशी परतून घेऊया, जरा कच्चेपणा जाईल म्हणजे, आणि छान टेस्ट लागते मग परतून घेतल्यावर. हे पहा, एकदम 2-3 मिनिटं चांगले असं परतून घेऊया आपण. हे पहा, आपली भाजी आता परतून झालेली आहे. चांगला कच्चेपणा घालवले आहे आपण परतून घेतल्यामुळे. आता आपण हे काढून घेऊया भाजी. आता एका कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यात एक स्टँड ठेवलेला आहे. आता पाणी गरम होऊ द्यायचंय, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर हे पहा, 10 मिनिटं झालेले आहे आपला हा रवा दही भिजून, तर ते जरा घट्ट झालेला आहे, त्यासाठी आपण थोडंसं असून पातळ करूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि असं रवा चांगला फुलून आलेला आहे. आता याच्यामध्ये ना खायचं सोडा किंवा थोडंसं इनो घालायचं आहे. अर्ध पाकिट इनो घालते मी, जास्त नाही घालत. एक चमचाभर त्याच्यावर पाणी घालायचं, म्हणजे इनो ऍक्टिव्ह होतो. आणि इनो घातल्यावर जास्त हलवायचं नाहीये, जास्त मिक्स नाही करायचं. हे पहा, किती छान असं झालेलं आहे. आता हे झालेलं आहे. आता हे पहा, मी ह्या वाट्यांना तेल लावून घेतलेलं आहे. तर हे पहा, आता ह्या वाट्या आपण अशा ठेवून घ्यायच्यात. हे बघा, चारी वाट्या बसतात माझ्या व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये आपण हे रव्याचं केलेलं रव्याचं बॅटर घालून घेऊया. एक एक चमचा, हा माझा मोठा चमचा आहे.
आता याला 5 मिनिटं असंच झाकून ठेवूया आपण. आता झाकण काढून पाहूया. 4-5 मिनिटं झालेले आहेत आपले. हे पहा, आता त्यावर आहे ना आपण हे जे सारण केलंय ना ते घालून घेऊ. हे पहा, सारण घालून झालेलं आहे. एकामध्ये नाही घालत कारण माझ्या नातीला खायचं आहे, तिला नाही ते तिखट आवडत. तर हे पहा, त्याच्यावर आता आपण असं घालून घेऊया उरलेला एक एक चमचा. वेगळा काहीतरी नाश्ता असा छान लागतो. आपण हे मोठे मोठे रव्याचे आप्पे केलेले आहे मटर घालून. आता हे पुन्हा झाकून ठेवून देऊया परत 5 मिनिटं, म्हणजे आपली रेसिपी तयार होईल. आता पुन्हा 5 मिनिटं झालेले आहेत, हे काढून पाहूया. हे पहा झालेलं आहे, अजिबात हाताला चिटकत नाही, याचा अर्थ झालेला आहे. हे थोडं थंड करून काढून घेऊया वाट्यांमधून. हे पहा, तवा गरम झालेला आहे, आपण त्याला फोडणी देणार आहोत. हे पहा, मी हे काढून घेतलेलं आहे वाट्यांमधून. आता तेल तापलं की आपण मोहरी टाकणार आहोत 1 चमचा. छान अशी तडतडून द्यायची आहे. मोहरी तडतडली ना कढीपत्ता घालायचा. छान असं चिरून घातलेला आहे कढीपत्ता, म्हणजे त्याची चांगली चव उतरते. थोडीशी चिली फ्लेक्स घालूया. हे पहा, मग आपल्या ह्या रव्याची वाटी इडली ठेवून घ्यायची त्याच्यावर. हो, दोन्ही बाजूने चांगली परतून घ्यायची आपल्याला इडली. असंच ठेवायचं 1-2 मिनिट, पटकन काढायची घाई करायची नाहीये.
एखादा मिनिट तरी अशी ठेवायची आहे. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा, आपण असं उलटून घेऊया. बघा किती छान असा कलर पण आला, फोडणीने छान अशी चव पण बदलते त्याची, छान लागते. तर पुन्हा इकडून एखाद 2 मिनिट आपली रेसिपी तयार झालेली आहे. इडली रवा वाटी इडली रवा इडली झालेली आहे. आपली रेसिपी तयार. हे पहा, आपण कापून घेतलेले आहे आणि किती मऊ लुसलुशीत झालेला आहे पहा हे. आणि बघा जाळी पण खूप अशी छान अशी जाळी पण पडलेली आहे. हे पहा किती छान असं आपलं छान झालेलं आहे.